लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
माझे सहकारी संदीप घुगे आणि इतर चार अंमलदार वाहतूक शाखा मुंबई नाका येथे आमचं कार्य बजावत असताना मुंबई नाका सर्कल येथे एका रिक्षा चालकाने एक डायरी आमच्या हातात आणून दिली आणि ती डायरी मी खोलून बघितल्यानंतर त्याच्यामध्ये मला एक ATM आणि काही CRचा व्यवहार असलेले एक लिहिलेले त्याच्या कागदपत्रांमधले माहिती ती माझ्या लक्षात आल्यानंतर मी माझे रायटर संदीप घुगे यांना ती डायरी देऊन या सदरच्या व्यक्तीचा शोध घेण्याचा त्याला मी सांगितलं. त्यानंतर त्यांनी त्या ATMवर त्या बँकेत गेला. बँकेत नंतर त्यांनी ती चौकशी केली. बँकेत काही त्याचा पाहिजे असा पाठपुरावा करता आला नाही. मग त्यांनी गुगल चेक केलं. गुगलला सदरच्या लोकांचे नावं चेक केले. त्यामध्ये अकोला येथील एका व्यक्तीचा नंबर भेटला. त्या नंबरवरून हा व्यवहार कोणाचा आहे याची निष्पन्नता करून परस्पर कुठलाही पोलीस स्टेशन कंप्लेंट न देता त्यांनी त्या याचा डायरीच्या मालकाचा शोध घेतला. आज रोजी घुगेनी ती डायरी माझ्या समक्ष त्या व्यक्तींना सुपूर्द केली आणि खरोखर घुगेची उल्लेखनीय कामगिरीचं कौतुक आमचे मोहीन बागवान हे आमचे भारतनगरचे यांना हे पण तिथे उपस्थित आहे. त्यांनी पण त्यांच्या कामाचे कौतुक केले आणि खरोखर उल्लेखनीय असं काम जर कर्मचाऱ्यांनी केलं तर या लोकांना आपल्याबद्दल खूप अभिमान राहतो याची जाणीव आज यांच्या दोन शब्दातून मला झाली. खरोखर असेच कर्मचारी अंमलदार यांनी काम करत राहिले तर आमच्या अधिकाऱ्यांचे पण मान उंचावेल, आयुक्तालयातील आयुक्तांचे पण मान उंचावेल असे मी अपेक्षा बाळगतो.
नमस्कार, मी अभिषेक आहे. मी एक कंपनीत मॅनेजर आहे. माझी आजी इथे ॲडमिट असल्यामुळे मुंबई नाक्याला एका हॉस्पिटलमध्ये, तर त्या घाई गडबडीत माझी डायरी आणि माझं ATM card हरवलं होतं. तर 2 दिवसापूर्वी ही घटना घडली. मी डायरीचा ATM कार्डचा शोध घेत होतो, परंतु ते मला वेळ न भेटल्यामुळे मी आज पोलीस कंप्लेंटमध्ये तक्रार करणार होतो. पण काल रात्री अचानक रात्री 10:30 वाजता मला संदीप घुगे साहेब, जे मुंबई नाक्याला पोलीसमध्ये आहेत, त्यांनी मला फोन केला की आम्हाला तुमची डायरी आणि ATM card असं असं सापडलेलं आहे, तुम्ही उद्या पोलीस स्टेशनला येऊन त्याचं पूर्ण हे करून आम्हाला तुम्ही ते घेऊन जावं. तर मी आज इथे पोलीस चौकीला आलो, तर घुगे साहेब आणि PSI Londhe साहेब पण इथे उपस्थित आहेत. तर यांनी मला ती डायरी आणि माझं ATM card मिळवून दिलं. माझा आयुष्यातला हा पहिलाच अनुभव आहे की कोणतीतरी वस्तू हरवली, पण पोलिसांच्या तत्परतेमुळे आणि कुठेही कंप्लेंट नाही आहे, कुठेही काही नसतानाही त्यांनी मला वेळेच्या आधी ती संपूर्ण डायरी आणि ATM परत दिलं. त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि असेच जर पोलीस आपल्या सिस्टममध्ये असतील तर आपली सिस्टम नक्कीच चांगली काम करेल, पुढे जाईल आणि खूप यशस्वी होईल. याबद्दल सर्वांचे आभार आणि मी सगळ्यांचे मनापासून आभारी आहे.